आज आपण मस्करवाडी, येळगाव, ता. कराड येथे संकष्टी चतुर्दशीनिमित्त स्वयंभू गणेशाच्या दर्शनाकरता आलेलो आहोत. आज संकष्टी चतुर्दशी आणि यानिमित्त या देवाची स्थापना कशी झाली, या देवाची महती काय, याची माहिती मस्करवाडीचे नागरिक बाबासाहेब मस्कर हे आपल्याला देत आहेत. मस्कर साहेब, या मंदिराची स्थापना कधी आणि कशी झाली याविषयी थोडीशी माहिती द्या की.
ह्या मंदिराची स्थापना बघा, चंद्रभैरव मस्कर यांचं इथं क्षेत्र म्हणजे सर्वांचं होतंच आमचं. आणि त्यांनी ते काय केलं, पहिलं चार बैली नांगर असायचे. मग चार बैली नांगराने नांगरत असताना इथे या 10 बाय 10 एक गुंठ्याचं क्षेत्र तयार केलं त्यांनी. त्याच्यामध्ये नांगरत असताना ही पिंड आणि नंदी सापडली. मग तिथंच एक पाषाण होतं, त्या पाषाणाच्या समोर त्या नंदीची आणखीन पिंडीची स्थापना केली आणि तिथून त्या पाषाणाला हळूहळू प्रमाणात गणपतीचं स्वरूप दिसू लागलं. आणि त्यामुळे त्याला वाडीतील आमच्या सर्वजण गणोबा हे नाव ठेवलं, म्हणजे गणोबा म्हणजे गणपती.
भक्ती. हां हां हां
आणि हळूहळू हळूहळू हे स्वयंभू असल्यामुळे त्याची प्रत्येकाला म्हणजे नवस वगैरे केलं किंवा काय केलं तरीसुद्धा त्यांना ते पावत असे.
हां, मस्कर साहेबांनी आपल्याला अतिशय सुंदर अशी माहिती या गणोबाच्या मंदिराची कशी स्थापना झाली, काय झाली याविषयी दिली. खूप खूप धन्यवाद मस्कर साहेब.
नमस्कार.